नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, दिवसाची सुरुवात कशी होते यावर संपूर्ण दिवस कसा जाणार हे अवलंबून असते. दिवस यशस्वी घालवायचा असेल तर आपण या व्हिडिओमध्ये जो मंत्र देत आहोत तो मंत्र जाणून घ्या. म्हणजे दिवसाची सुरुवात या मंत्राने जर तुम्ही कराल तर 21 दिवसात तुम्हाला फरक नक्कीच बघायला मिळेल. तर मंडळी, video संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अजूनपर्यंत जर आपण या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्लोक मंत्र याच्यात प्रचंड ताकद असते, मात्र ते केवळ पाठ आहेत म्हणून म्हणण्यात अर्थ नाही. त्या शब्दांकडे लक्ष देत जाणीवपूर्वक एकाग्रतेने हे मंत्र म्हटले असता लाभ होतो असा भाविकांचा अनुभव आहे. दिवसाच्या सुरुवातीला कोणता श्लोक मंत्र म्हणावा ते आता आपण जाणून घेऊया. मंगळवार शनिवार हा हनुमंताच्या उपासनेचा म्हणजे मारुतीरायाच्या उपासनेचा, याचा अर्थ इतर दिवशी त्यांची उपासना करायची नाही असं नाही, तर प्रत्येक देवतेचा वार ठरवून देण्यामागचे कारण म्हणजे त्या त्या दिवशी त्या देवाची आठवण काढून त्यांचे स्मरण पूजन करावे. काही उपासना दैनंदिन स्वरूपाच्या असतात, जसे की सकाळी उठल्यावर दोन्ही हातांचे तळवे पाहून लक्ष्मी, विष्णू आणि सरस्वती यांचे स्मरण करत कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम हा श्लोक म्हणावा. त्यानंतर जमिनीवर पाय ठेवण्याआधी जमिनीला स्पर्श करून नमस्कार करत समुद्रवसने देवी पर्वतस्थान मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे असे म्हणत जमिनीची क्षमा म्हणजे धरती मातेची क्षमा मागावी. त्यानंतर आंघोळ करताना गंगेचे स्मरण, आंघोळ झाल्यावर अथर्वशीर्ष, भगवद्गीतेचे अध्याय, संध्याकाळी रामरक्षा, मारुती स्तोत्र म्हणावे आणि रात्री झोपण्याआधी अनन्याचिंतयंतो मा ये जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्ताना योगक्षेमं वहाम्यहम हा श्लोक म्हणत श्रीकृष्णाला अनन्य भावे शरण जात आपला दिवसभराचा थकवा, तणाव, तक्रारी त्याच्या पायाशी अर्पण करून आपला योगक्षेम त्याने चालवावा अशी विनंती करावी आणि झोपी जावे. जर हा श्रीकृष्णाचा मंत्र आपल्याला जमत नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय असे 21 वेळा हा मंत्र म्हणावा आणि झोपण्यापूर्वी श्रीकृष्णांना विनंती करावी. याबरोबरच आणखी एक महत्त्वाचा मंत्र म्हणजे संत तुलसीदास यांनी रचलेली हनुमान चालीसा आपण रोज म्हणत असालच तर उत्तमच आहे, पण सकाळी झोपून उठल्यावर दिवसभरातली कामं सुरू करण्याआधी अंथरुणावर बसूनच ओम हनुमंतये नमः मंत्र पहा. ओम हनुमतये नमः हा मंत्र जितक्या वेळा शक्य असेल तितक्या वेळा म्हणावा. त्यासाठी हातात जपमाळ घेण्याची गरज नाही, केवळ मनापासून हा मंत्र म्हणणे अपेक्षित आहे. या मंत्राची ताकद अशी की हनुमंताला आपले गाराणे ऐकावेच लागते. त्यासाठी हाक मनापासून मारावी लागते, श्रद्धेने मारावी लागते, हेही तेवढेच खरे आहे.
हा मंत्र सलग 21 दिवस सकाळी झोपून उठल्यावर आठवणीने म्हटला तर तुम्हाला तुमच्या अडचणीतून नक्कीच मार्ग सापडेल. यासाठी झोपून उठल्यावर हा नामजप मनातल्या मनात सुरू जरूर करावा. म्हणजे 21 दिवस आपण सकाळी उठल्यावर ओम हनुमते नमः हा मंत्र जरूर म्हणावा. तर मंडळी, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच video पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.